आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. द्वारकामाई वृद्धाश्रमचा 11वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर द्वारकामाई वृद्धाश्रम व साई वैभव नर्सेस ब्युरोचा 11वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम बालाजी कॉम्प्लेक्स, सरस्वती नगर येथे संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त आश्रमातील ज्येष्ठांनी केक कापून जल्लोष केला. महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर या कार्यक्रमात विजेता महिलांना पैठणी, चांदीचं पैंजण आणि विविध आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच समाजकार्यात मोलाचे योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. द्वारकामाई वृद्धाश्रम म्हणजे अनाथांचे घर. येथे औषधोपचार, अन्न, वस्त्र, मनोरंजनासह प्रेम आणि मायेचं देखभाल केली जाते. संस्थापक अध्यक्ष वैशाली वेदपाठक व त्यांच्या सहकार्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आश्रमातील ज्येष्ठांचे जीवन सुकर बनले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त श्री ऋषिकेश रावले, युवा उद्योजक तुषार काळे, क्रांती ज्योती फाउंडेशनच्या अध्यक्षा सोहनी डांगे, सामाजिक कार्यकर्ते अनिल रेळेकर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे सर्व पाहुण्यांनी वृद्धांशी मनमोकळा संवाद साधत त्यांचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन अभिनेता व खेळांचे बादशाह बालकृष्ण नेहरकर यांनी केले. या सोहळ्याला समाजातील विविध स्तरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. समाजातील जे कोणी या आश्रमाला धान्य, वस्तू किंवा आर्थिक स्वरूपाची मदत करू इच्छितात, त्यांनी द्वारकामाई वृद्धाश्रम यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 9881336772. नवरात्रीच्या या शुभमुहूर्तावर झालेला हा सामाजिक उपक्रम समाजातील ऐक्य आणि प्रेम वाढवणारा ठरला आहे.